नमस्कार, म्हणजे स्वागत करतो श्रीवर्धन ब्लॉगच्या अजून एक एपिसोडमध्ये. तर आज आपण निघालेलो आहोत हरेश्वर जायसाठी. हरेश्वरमध्ये मंदिर देखील आहे आणि मंदिराच्या वरती आपण जे प्रदक्षिणा करतो ना, त्याचा जो व्ह्यू आहे तो एक नंबर आहे. याचा या व्हिडिओमध्ये तोच तुम्हाला दाखवायची कोशिश करतो. तर चला निघूया हरेश्वरसाठी. तर आज आता आपण निघालेलो आहोत श्रीवर्धनवरनं. आता आपण श्रीवर्धन सोडलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आता आपण हळूहळू जातच आहोत पुढे. आता आपण आलेलो आहोत कायंजेच्या आसपास आहोत. आता आपण थोड्या वेळात आपण हरेश्वरला पोहोचू. तर चला, तर आपण आता हरेश्वरमध्ये एंटर केलेलं आहे. आता आपण पार्किंगमध्ये गाडी टाकतो. पार्किंगमध्ये गाडी लावून आता चप्पल काढूया इथे मंदिराच्या इथे. तर चप्पल काढलो पटापट आणि जाऊया पुढे. तर इथे तुम्ही पाहू शकता, आपण आता मंदिराच्या आतमध्ये आलेलो आहोत. हरेश्वर मंदिराच्या आतमध्ये आलेलो आहोत. आता आपण हरेश्वरच्या मंदिराच्या आतमध्ये आल्यानंतर आपल्याला इथे दर्शन करायला सगळ्यात पहिले तर पाहायला मिळतो. इथे नंदी देवतांचं आपल्याला दर्शन पाहायला मिळत आहे इथे. त्यानंतर आपण ही जो स्पॉट आहे ना हरेश्वरचा, तो एक नंबर आहे. ह्या इथे वरती प्रदक्षिणा करायला जातात, पूर्ण फिरून येतात. आणि हा जो रस्ता आहे तो समुद्रामधनं आहे. हा जो पूर्ण पाहू शकता तो मंदिर आहे. आणि इथे पहिले तर एकदम बेकार आणि कच्चा रस्ता होता, आता तरी थोडासा चांगला रस्ता झालेला आहे मागच्या कुठल्या तरी वर्षामध्ये, 2-4 वर्षामध्ये. इथे तुम्ही पाहू शकता, हा आपण इथून खाली उतरून आपल्याला फिरून जायला लागतं, पण पाणीचा फोर्स जास्त आहे म्हणून आम्ही रिस्क घेतली नाही आणि आम्ही गेलोही देखील नाही. आता आपण परत निघालेलो आहोत श्रीवर्धन जायसाठी. पण जो तो रस्ता होता ना, तो एक नंबर होता. खूप टुरिस्ट लोक ते पाहायला येतात. हरेश्वर मंदिराच्या मागणंच वरती जायसाठी रस्ता देखील आहे. तर तुम्हाला हा माहिती होता की नाही तो देखील मला कमेंटमध्ये देखील नक्की सांगा. आणि म्हणजे तो जो रस्ता आहे ना, त्याचा व्ह्यू एक नंबर आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा. मिळूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.